नमस्कार मंडळी, मी रुपाली जोगळेकर आणि विचारवेदच्या REBT या मालिकेमध्ये आपलं स्वागत. तर आजपासनं आपण REBTची जुजबी माहिती बघणार आहोत. अगदी सुरुवातीला फ्रॉइड यांनी सायको ॲनालिसिस नावाची एक थिअरी मांडली. त्यानुसार ते काउन्सिलिंगही करायला लागले, पण या पद्धतीमध्ये काउन्सिलरवर अवलंबितता खूप येत होती. कार्ल युंग यांनी एक थिअरी मांडली, पण ती समजायलाच कठीण जात होती. कार्ल रॉजर यांनी एक थिअरी मांडली, पर्सन सेंटर्ड थेरपी, पण ही खूप वेळखाऊ होती. आणि या सगळ्या पद्धती आपल्याला जशाच्या तशा वापरणं तसं अवघडच आहे. पण REBT ही समजायला सोपी, स्वतःची स्वतःला वापरता येईल अशी आणि तुलनेने कमी वेळात रिझल्ट देणारी अशी थेरपी आहे. ही थेरपी Albert Ellis यांनी वापरणं सुरू केलं. त्यांनी ती शोधली. ते फ्रॉइड यांच्याबरोबर काम करत होते, पण त्यांच्याकडे सायको ॲनालिसिसवर काम करताना त्यांच्या असं लक्षात आलं की क्लायंटच्या प्रश्नांना फारशी समाधानकारक उत्तरच मिळत नाही आहेत आणि त्यासाठी त्यांनी स्वतःची थिअरी मांडली. 1955 साली त्यांनी त्यांचा पहिला पेपर वाचला आणि 1960 सालापासून आजपर्यंत ही थेरपी अजूनही वापरली जाते. अजूनही ही थिअरी तेवढीच कार्यरत आहे. <laughs> पुढची गोष्ट उद्या. धन्यवाद.